पण त्याला एवढं सगळं कसं मिळालं? मला वैभव निर्माण झालं. अहो, आपण सामान्य माणूस हा असा विचार करतो, पण माडगुळकरांनी त्यावेळेस सांगून ठेवलेलं आहे, लबाड जोडीती इमले माड्या, गुणवंतांना मात्र झोपड्या, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशे वामनिया, भगवंते सखा, उद्धवा भगवंते सखा, उद्धवा भगवंते सखा. प्रत्यक्ष भगवंताला त्यांनी सांगितलं विचार, तुझं सरकार असं कसं? बरं, उद्धव म्हणजे विठ्ठल हा, गैरसमज व्हायला नको, कारण उद्धवाचं नाव म्हटलं की तेच नाव आधी आठवतं, पण हरकत नाही, त्या निमित्तानं देवाचं नाव येतं. हल्ली मुलांची नावं अशी वेगवेगळी असतात, आसन, द्वितीय. अरे का भगवंताचं नावच नाही, दामोदर, मुकुंद, अनंत, आनंद, बरीच नावं आहेत. तशी मुलींची पण बरीच नावं वेगवेगळी वेगवेगळी आहेत. आपण पाळण्यात मुलांचं नाव ठेवतो, पण मोठे झाल्यावर आपल्या आजूबाजूचे, गावातले मित्रपरिवार त्याला नावं ठेवतात. ती नावं ठेवू नये आणि म्हणून मग पाळण्यात ठेवताना त्या किमान भगवंताचं नाव येईल असं नाव ठेवा. प्रत्यक्ष माडगुळकरांची अशी अवस्था झाली, पण मग आपण दुःख का करायचं? आणि मग आपण भगवंताची भक्ती करत असताना आपण जसं आपल्याला रुचेल पचेल तशी आपण भक्ती करतो. काही जण जपाची माळ ओढत बसतात, स्मरणे आपण बघितली असेल, पण ती माळ ओढायची पद्धत कशी आहे बरं? एका माळेला साधारण 8-10 मिनिटं लागत असेल, तर काही जणांची 1.5-3 मिनिटात पुरी होते. तो कसा भगवंत पावे? तुमची भक्तीच नाहीये, दिखाऊपणा करू नका, कारण तुझी चिंता त्याची सर्व आहे. आता आपल्याला जसा गोड पदार्थ आवडतो ना, तसाच भगवंताला आवडतो.